नमस्कार मित्रांनो, नव्या वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण बोलतो आहे. सामान्य प्रशासन विभाग मार्फत अधिकारी व कर्मचारी यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्याबाबत बैठकीचे आयोजन व परिपत्र निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, अधिकारी व कर्मचारी प्रश्न सोडवण्याबाबत बैठकीचे आयोजन, परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया ही संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, नव्या वर्षात आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत करून नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, अधिकारी व कर्मचारी यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाकडून बैठकीचे आयोजन, तर त्या सर्वांना पत्र निर्गमित. चला तर पाहूया पत्राचे स्पष्टीकरण. कर्म मागासवर्गीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मागासवर्गीय प्रवर्गीय संघटनेच्या प्रतिनिधीसोबत किंवा समवेत बैठकीबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की महासचिव कास्ट ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र यांच्या दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस व दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक तीन पाच दोन हजार अकरा व दिनांक तीन तीन दोन हजार अठराच्या परिपत्रकानुसार बैठकीचा आढावा वर्षातून एकदा प्रधान सचिव सामान्य प्रशासन विभाग यांनी घ्यावा असे निर्देश असतानाही आढावा घेतला जात नाही. त्यामुळे बरेच विभाग प्रमुख बैठका घेत नाही. त्यामुळे सदर पत्रिक परिपत्रकानुसार कारवाई करण्यासाठी सर्व खाते प्रमुखांना कळवण्यात येते की मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी व सोडवणूक करण्यासाठी चर्चेस वेळ मिळण्याबाबत वेळ मिळण्याबाबत ची विनंती करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने नमूद करण्यात आले की सामान्य प्रशासन विभागाने तीन तीन दोन हजार अठराच्या परिपत्रकानुसार मागासवर्गीय कर्मचारी अधिकारी यांच्या सेवा शर्ती, सेवा भरती, पदोन्नत्या, बदल्या, गोपनीय अहवाल या संदर्भात संवेदनशील बाबीवर अभ्यासपूर्वक व गांभीर्याने निर्णय घेण्याच्या दृष्टीने अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी कार्य करणाऱ्या मान्यताप्राप्त वर्गीय संघटनेच्या प्रतिनिधीशी वेळोवेळी संवाद साधून प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने प्रशासकीय विभाग प्रमुखाने दर सहा महिन्यातून किमान एकदा बैठकीचे आयोजन करावे व कार्यालय प्रमुख यांनी तीन महिन्यातून किमान एकदा तरी आवश्यकता असेल त्यावेळी संघटनेच्या प्रतिनिधीशी चर्चा करून निर्णय घेण्यात आला आहे किंवा येण्यात घेण्यात यावा. तसेच मागासवर्गीय अधिकारी व कर्मचारी यांच्याशी चर्चा करून त्यांचे स्थानिक पातळीवरचे प्रश्न स्थानिक पातळीवर निकाली निघतील असे पाहावेत असे सूचित करण्यात आले. आणि हे पत्र सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आता निर्गमित केले असून कर्मचाऱ्यांच्या मागण्या सोडवण्यासाठी, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हे परिपत्रक निर्गमित केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.